श्री स्वामी समर्थ. अंधाऱ्या रात्रीच्या शांततेत जेव्हा अख्खं जग झोपलेलं असतं, तेव्हा तुमच्या नशिबाच्या कुंडलीत अशा काही हालचाली सुरू होतात ज्याचा तुम्हाला साधा सुगावाही नसतो. वृषभ राशीच्या लोकांनो, सावध व्हा, कारण देवगुरु बृहस्पतींनी तुमच्यासाठी असे 6 गुप्त निर्णय घेतले आहेत जे तुमच्या आयुष्याचा पाया मुळासकट हादरवून टाकणार आहेत. हे निर्णय वरवर शांत वाटत असले तरी त्यामागे दडलेले सत्य तुमच्या अंगावर काटा आणल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही ज्याला आपलं मानत होतात, ज्या संपत्तीवर तुमचा विश्वास होता आणि ज्या भविष्याची स्वप्ने तुम्ही पाहत होतात, त्या सर्वांचा नकाशा आता कायमचा बदलणार आहे. गुरुचा हा प्रभाव केवळ आशीर्वाद नसून ती एक प्रकारची दीक्षा आहे, जी तुम्हाला संकटांच्या काळोखातून बाहेर काढण्यासाठी आधी एका मोठ्या वादळाचा सामना करायला लावणार आहे. नियतीने आखलेला हा प्लॅन इतका गुपित आहे की तुमच्या आसपास वावरणाऱ्या शत्रूंनाही याची कल्पना नाही, पण त्याचे परिणाम तुम्हाला लवकरच अनुभवायला मिळणार आहेत. काय घडेल जेव्हा तुमचे सर्वात जवळचे नातेवाईकच तुमचा विश्वासघात करतील, किंवा काय होईल जेव्हा तुमची वर्षानुवर्षांची नोकरी अचानक धोक्यात येईल? गुरुच्या या 6 गुप्त निर्णयांमध्ये तुमची श्रीमंती, तुमचे आरोग्य आणि तुमच्या अस्तित्वाशी निगडीत अशी रहस्य दडलेली आहेत, जी ऐकून तुमच्या मनातील भीती अधिक गडद होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचं धाडस करा, कारण यात दिलेल्या इशाऱ्यांकडे दुर्लक्ष करणं ही तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक ठरू शकते. तुमच्या आर्थिक आयुष्यात गुरु आता एका मोठ्या क्रांतीची पायाभरणी करत आहे. आतापर्यंत तुम्ही केवळ बचतीवर आणि सुरक्षिततेवर भर दिला होता, पण आता गुरु तुम्हाला संपत्ती निर्माण करण्याचे धाडसी मार्ग दाखवेल. ही केवळ पैशांची वाढ नसेल तर तुमच्या विचार करण्याची पद्धत पूर्णपणे बदलून जाईल. तुमच्या मनात असलेली भविष्याची चिंता दूर होऊन तिथे एक प्रकारचा आत्मविश्वास निर्माण होईल. या काळात तुम्हाला दीर्घकालीन गुंतवणुकीचे महत्त्व समजेल. सोने, जमीन किंवा शेअर्स यांसारख्या क्षेत्रांतून तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होण्याची शक्यता आहे. जुनी रखडलेली कामे किंवा अडकलेले पैसे मार्गी लागल्यामुळे तुम्हाला एक प्रकारचे मानसिक समाधान मिळेल. तुमची निर्णयक्षमता इतकी प्रबळ होईल की तुम्ही घेतलेला प्रत्येक आर्थिक निर्णय भविष्यात सोन्यासारखा फळ देईल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा खर्चावर ताबा येईल आणि अनावश्यक गोष्टींऐवजी तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या भविष्यासाठी ठोस पावले उचलाल. गुरु तुम्हाला पैशाच्या बाबतीत इतकी परिपक्वता देईल की येणाऱ्या अनेक वर्षांसाठी तुमचे आर्थिक स्थैर्य निश्चित होईल. हा बदल तुमच्या आयुष्याला एक नवी उंची देणारा ठरेल. तुमच्या सामाजिक आणि कौटुंबिक जीवनात गुरु आता एक अत्यंत सकारात्मक शुद्धीकरण प्रक्रिया राबवणार आहे. आतापर्यंत तुमच्या आयुष्यात असलेल्या काही नकारात्मक ऊर्जेच्या व्यक्ती आपोआप दूर होतील आणि तुमच्यासाठी खऱ्या अर्थाने हितचिंतक असलेल्या व्यक्ती जवळ येतील. हा बदल सुरुवातीला कदाचित तुम्हाला वेगळा वाटेल, पण यामुळे तुमच्या आयुष्यात खरी शांतता नांदणार आहे. तुमची अंतर्ज्ञान शक्ती वाढल्यामुळे तुम्हाला लोकांच्या मनातील खरे हेतू स्पष्टपणे समजू लागतील. यामुळे तुम्ही चुकीच्या लोकांपासून स्वतःला वाचवू शकाल आणि चांगल्या लोकांशी असलेले तुमचे नाते अधिक घट्ट होईल. कुटुंबातील सदस्यांमध्ये असलेली जुनी मतभेद संपून तिथे प्रेमाचा आणि विश्वासाचा नवा ओलावा निर्माण होईल. नात्यांमधील हा बदल तुम्हाला मानसिकदृष्ट्या खूप मजबूत करेल. तुम्हाला आधार देणारे आणि तुमच्या कठीण काळात तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे नवे मित्र किंवा मार्गदर्शक तुम्हाला भेटतील. गुरुचा हा निर्णय तुमच्या आयुष्यातील भावनिक पोकळी भरून काढणारा ठरेल.
तुमच्या व्यावसायिक जीवनात आता प्रगतीचे एक असे दालन उघडणार आहे ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नव्हती. गुरुच्या प्रभावामुळे तुम्हाला नोकरी किंवा व्यवसायात अचानक मोठी संधी प्राप्त होईल. जर तुम्ही बऱ्याच काळापासून एकाच ठिकाणी अडकलेले असाल तर आता तिथून बाहेर पडून अधिक मोठ्या जबाबदारीकडे जाण्याची वेळ आली आहे. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमच्या कौशल्याचे कौतुक होईल आणि तुम्हाला नवीन पदोन्नती किंवा पगारात वाढ मिळण्याचे प्रबळ योग आहेत. स्वतःचा व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ विस्ताराचा असेल. नवीन ग्राहक आणि नवीन कल्पना तुमच्या व्यवसायाला एका वेगळ्याच स्तरावर घेऊन जातील. तुमच्या मेहनतीचे चीज होण्याची हीच ती वेळ आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचा आत्मविश्वास इतका वाढेल की तुम्ही कठीण आव्हानेही सहज पेलू शकाल. तुमची निर्णयक्षमता आणि संवाद कौशल्य यामुळे तुम्ही तुमच्या क्षेत्रात इतरांपेक्षा वेगळे उठून दिसाल. गुरु तुम्हाला तुमच्या कर्माचे पूर्ण फळ देण्यासाठी कटिबद्ध आहे. भौतिक सुखांच्या पलीकडे जाऊन तुम्हाला आता आंतरिक शांतीची प्रकर्षाने ओढ लागेल. गुरुचा हा गुप्त निर्णय तुम्हाला तुमच्या आत्म्याच्या जवळ नेणार आहे. तुम्हाला जाणवेल की केवळ पैसा आणि प्रसिद्धी पुरेशी नाही, तर मनाची शांतता हीच खरी संपत्ती आहे. यामुळे तुम्ही नामस्मरण, ध्यान आणि योगाकडे अधिक ओढले जाल. या काळात तुमच्या हातून काही धार्मिक किंवा सामाजिक कार्य घडतील, ज्यामुळे तुम्हाला प्रचंड समाधान मिळेल. कठीण प्रसंगातही शांत राहण्याची कला तुम्हाला अवगत होईल. तुमच्या बोलण्यात एक प्रकारची नम्रता आणि गोडवा येईल, जो इतरांना तुमच्याकडे आकर्षित करेल. ही आध्यात्मिक प्रगती तुम्हाला जीवनातील प्रत्येक संकटाशी लढण्यासाठी आंतरिक शक्ती देईल. तुम्हाला एकांतात वेळ घालवायला आवडेल आणि त्यातूनच तुम्हाला जीवनातील अनेक प्रश्नांची उत्तरे मिळतील. ईश्वरावरील तुमचा विश्वास अधिक दृढ होईल, ज्यामुळे तुम्हाला आयुष्यातील प्रत्येक वळणावर दैवी मदतीचा अनुभव येईल. हा बदल तुमच्या व्यक्तिमत्वाला एक वेगळीच झळाळी देईल. तुमच्या आरोग्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आता पूर्णपणे बदलणार आहे. गुरु तुम्हाला एक निरोगी आणि उत्साही जीवनशैली प्रदान करण्याचा निर्णय घेत आहे. जर तुम्ही बऱ्याच काळापासून एखाद्या जुन्या आजाराने त्रस्त असाल तर आता त्यातून मुक्त होण्याचे मार्ग मोकळे होतील. तुम्हाला तुमच्या शरीराची काळजी घेण्याची एक नवी प्रेरणा मिळेल. तुमच्या आहारात आणि व्यायामाच्या सवयींमध्ये सकारात्मक बदल होतील, ज्यामुळे तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढेल. दिवसभर थकवा जाणवण्याऐवजी तुम्हाला अधिक ऊर्जावान आणि ताजेतवाने वाटू लागेल. मानसिक ताणतणाव कमी झाल्यामुळे त्याचा सकारात्मक परिणाम तुमच्या शारीरिक आरोग्यावरही स्पष्टपणे दिसून येईल. गुरु तुम्हाला दीर्घायुषी आणि व्याधीमुक्त ठेवण्यासाठी योग्य ती दिशा दाखवेल. योग्य डॉक्टरांचा सल्ला किंवा नवीन उपचार पद्धती तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. तुमचे शरीर हे तुमचे खरे मंदिर आहे, ही जाणीव गुरु तुमच्या मनात निर्माण करेल आणि तुम्हाला एक सक्रिय जीवन जगण्यासाठी प्रवृत्त करेल. तुमच्या राहत्या घराच्या वातावरणात एक अतिशय सुखद आणि मंगलमयी बदल घडून येईल. गुरुच्या कृपेमुळे घरात असलेले तणावाचे वातावरण निवळेल आणि आनंदाचे कारंजे फुटतील. नवीन घर घेण्याचे किंवा घराचे नूतनीकरण करण्याचे तुमचे स्वप्न आता सत्यात उतरण्याची चिन्हे आहेत.
कुटुंबात एखाद्या नवीन सदस्याचे आगमन होऊ शकते, ज्यामुळे घराचे वातावरण उत्साही राहील. मुलांच्या प्रगतीमुळे तुम्हाला अभिमान वाटेल आणि जोडीदाराशी असलेले तुमचे संबंध अधिक मधुर होतील. घरातील प्रत्येक व्यक्ती एकमेकांना समजून घेईल, ज्यामुळे घरात एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा खेळती राहील. तुमचे घर हे तुमच्यासाठी फक्त राहण्याचे ठिकाण नसून ते तुमच्या ऊर्जेचे केंद्र बनेल. बाहेरच्या जगातील संघर्षातून थकल्यानंतर घरी आल्यावर तुम्हाला जो शांतता लाभेल तीच तुमच्यासाठी खरी श्रीमंती असेल. गुरुने घेतलेला हा शेवटचा पण अत्यंत महत्त्वाचा निर्णय तुमच्या आयुष्याला पूर्णत्व देणारा ठरेल. वृषभ राशीच्या लोकांना गुरुग्रहाचे हे 6 गुप्त निर्णय तुमच्या आयुष्याला एका अशा वळणावर घेऊन जाणार आहेत, जिथून फक्त आणि फक्त प्रगतीचे रस्ते उघडतील. हे बदल केवळ वरवरचे नसून ते तुमच्या अस्तित्वाला नवीन आकार देणारे आहेत. नियतीने तुमच्यासाठी आखलेला हा मार्ग सुरुवातीला कदाचित गूढ किंवा आव्हानात्मक वाटू शकतो, परंतु लक्षात ठेवा, जे काही घडत आहे ते तुमच्या कल्याणासाठी आणि तुम्हाला अधिक सामर्थ्यशाली बनवण्यासाठीच आहे. गुरुचा आशीर्वाद पाठीशी असल्यावर जगातली कोणतीही शक्ती तुम्हाला प्रगतीपासून रोखू शकत नाही. तुमच्या आयुष्यात येणारे हे बदल स्वीकारण्यासाठी स्वतःला तयार ठेवा. सकारात्मकता, संयम आणि ईश्वरावरील अढळ श्रद्धा हीच तुमची खरी शस्त्रे आहेत. येणारा काळ तुमच्यासाठी केवळ समृद्धीच नाही, तर मनाची शांती आणि कुटुंबाचे प्रेम घेऊन येणार आहे. स्वतःवर विश्वास ठेवा आणि गुरुच्या या दैवी नियोजनाचा भाग बनून आपल्या आयुष्याचे सोनं करा. तुमच्या कष्टाचे फळ मिळण्याची वेळ आता आली आहे. फक्त उत्साहाने आणि धैर्याने पुढे पाऊल टाका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि गुरुचे हे बदल तुमच्या आयुष्यात जाणवू लागले आहेत का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या एका कमेंटमुळे आम्हाला अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यास प्रेरणा मिळते. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्रीराम लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्या या प्रवासात ईश्वराचे आशीर्वाद सदैव सोबत राहतील. अशाच प्रकारे तुमच्या राशीबद्दलची सखोल माहिती, भविष्यातील बदल आणि आध्यात्मिक उपाय जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच खालील लाल बटन दाबून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नशिबाचे कोणतेही रहस्य तुमच्याकडून मिस होणार नाही. धन्यवाद.